तुमच्या दोघांचं नातं काय, लाईक खूप जणांना कन्फ्युजन आहे. सो ते कन्फ्युजन दूर करण्यासाठी आम्ही दिवाळीचा मुहूर्त हुडकला आहे आणि फायनली तुमच्या प्रश्नांचं एवढ्या दिवसाचं उत्तर आम्ही आता देणार आहे. तर आमचं म्हणजे नातं ते आहे.
परिवारातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
हॅपी दिवाळी.
हा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
आज आम्ही दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर तुमच्या गोड प्रश्नाचं गोड उत्तर दिलंय.
हां, तर आता क्लिअर झाला असेल, कोणाला माहीत नसेल त्यांनी. सो कसं वाटतं आमचे व्हिडिओ नक्की सांगा.
आणि आमची जोडी कशी वाटते ते सुद्धा सांगा.
काढा काय
शेणाचा आणि मातीचा.
आणि हे झाडून भारी फसते.
हा.
So hello guys, welcome, good morning and कसं काय दिवाळी आज आहे आणि आज तयारी जोरात सुरू आहे. सकाळपासून स्वच्छता आहे, तसं तर रोज असते पण आज जरा स्पेशल असते थोडी. तेव्हा सुई घेतल्या आणि दोरा. दिवाळीत सुई आणि दोरा लई महत्त्वाचं आहे, तुम्हाला माहीत असेल, कारण की हार लावायसाठी, हार बनवायसाठी सगळ्यांच्या घरी बनतोय. आणि हार आणण्यापेक्षा आपण ते हार घरात बनवले की ते दिवाळीचं फील जरा वाटते, ती तयारी करावली असं. सो चला आता आम्ही बसणार आहे, मी, अतुल, पप्पा. आज त्यांचं काम सुरू आहे, मम्मीचं पूजेचं वगैरे सुरू आहे काम. तोपर्यंत आम्ही हार करून घेतो. सबसे फुलं आणून ठेवली होती, हे बघा, फुलं, जोरा, सुई सगळे घेतले. सिया पण रेडी होऊन बसल्या बघा खेळत. दोन प्रकारची फुलं आहेत बघा, येलो आणि ऑरेंज. दोरा बघून झालाय, वहीत हिशोब सुरू आहे, फुलं किती लावायची काय लावायची. इकडे डान्स सुरू आहे दिवाळीचा. चला आता आम्ही करतो आमची तयारी. चला घ्या. हां बरोबर आहे, एक हां येलो एक ऑरेंज, एक येलो एक ऑरेंज. तर बघा गाईज, मम्मी शेणानं सरवा लागले. आता हे अंगण पूर्ण आपलं, हे बघा.
सडा टाकायचा सडा.
आता पाणी मारलं आणि आता हे सडा टाकायला, शेणाचा सडा काय,
काय सडा? हा, शेणाचा आणि मातीचा.
आणि हे झाडून भारी फसते.
हा, शेणाचा आणि मातीचा सडा.
सडा टाकला बघा. आता हे जरा वाळल्यानंतर याच्यावर रांगोळी काढणार, मग भारी दिसते. आता इकडं मारलं पाणी, या साईडला पाणी मारायचं सुरू आहे, पाणी चालू केले. मग इकडे शेवटपर्यंत जाणार, कारण की आता पाऊस संपलाय ना, त्यामुळे आता पाणी मारायचं सुरू.
काम करा. काय पाहिजे?
हो गाईज, आता सगळ्यांसाठी मस्तपैकी काय आहे, भूक लागल्या.
लागल्या तर म्हणलं सगळेजण एक एक लड्डू खाऊया आणि मग आणि बाहेर जाल सुरसुर भाज्या झाड काय असेल ते थोडस.
लावूया. वाव
आता हे काय हातात घेतात?
मम्मी हातात नको देऊ,
सगळं हातात नको सवाल.
मम्मी हातात नको देऊ.
अरे असू दे, सिया आंटीच्या पाया पड, बाहेर पडतात.
दिवाळीच्या
हार्दिक शुभेच्छा.
थोडस असू दे, नेता पण येत नाही खायलाच लागत.
हा सूरज हॅपी दिवाळी. हा हॅपी दिवाळी. ये भैया हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. पुरी झाली. Happy Diwali. Happy Diwali. Happy. आता आम्ही झाड आणि फुरफुरी उडवतो. फुरफुरी नाही, सुरसुर पाहिजे. चला
आता हा, दिवाळीच्या हार्दिक
हॅपी दिवाळी.
Happy Diwali.
शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना.
Happy Diwali.
Happy Diwali.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
Happy Diwali.
हा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy Diwali.
Happy Diwali.
तुम्हा सर्वांना आमच्या दोघांकडून आणि आमच्या पूर्ण फॅमिलीकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर गाईज, तुमचं प्रेम आमच्या जोडीला, आमच्या पूर्ण फॅमिलीला भरभरून असते आणि तुमच्या खूप साऱ्या कमेंट आहेत आणि खूप साऱ्या प्रश्नांचं उत्तर द्यायचं होतं. सो म्हटलं आज दिवाळीचा मुहूर्त आहे आणि सगळ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आज द्यावं, जे तुमचं एवढ्या दिवसाचं प्रश्न म्हणजे
सगळ्यात महत्वाचा प्रश्न, त्याचं उत्तर आज तुम्हाला भेटणार आहे.
हां, तर आज आम्ही सगळे इथं रिव्हील करणार आहे. आज गोष्टी तो कंटिन्यू बघा, पुढं समजेलच तुम्हाला. तर गाईज, आमच्या दोघांचं नातं काय, ज्यांना माहीत आहे त्यांना तर माहीतच आहे, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी तर आमच्या दोघांचं नातं काय आहे तुम्ही गेस करा पहिला. तर आमच्या दोघांचं नातं काय, लय खूप जणांना कन्फ्युजन आहे. सो ते कन्फ्युजन दूर करण्यासाठी आम्ही दिवाळीचा मुहूर्त हुडकला आहे आणि फायनली तुमच्या प्रश्नांचं एवढ्या दिवसाचं उत्तर आम्ही आता देणार आहे. तर आमचं म्हणजे नातं ते आहे बहीण भाऊ.
नाही. तर गाईज, आमचं नातं आहे नवरा बायको. आणि हे बघा मंगळसूत्र जे मीच घातलं हिला आणि आम्ही दोघं नवरा बायको आहेत. ज्यांना माहीत आहे त्यांना माहीतच आहे, खूप जणांना माहीत आहेत आणि ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी खास, कारण की कमेंट खूप येतात, तुमचे नातं काय सांगा, नातं काय सांगा.
तर आज आम्ही दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर तुमच्या गोड प्रश्नाचं गोड उत्तर दिलंय.
हां, तर आता क्लिअर झाला असेल, कोणाला माहीत नसेल त्यांनी. सो कसं वाटतं आमचे व्हिडिओ नक्की सांगा.
आणि आमची जोडी कशी वाटते ते सुद्धा सांगा.
हां, चला गाईज, बाय.
आणि इथून पुढचे जे आमचे ब्लॉग, आमचे व्हिडिओ अजून जास्त इंटरेस्टिंग होणार आहेत, तर कंटिन्यू बघत राहा.
कंटिन्यू बघत राहा. सो गाईज, चला, हॅपी दिवाळी तुम्हाला आणि good night, bye bye.
Good night, bye bye.